नमस्कार, प्रबुद्ध भारतमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी रोहित. आज आपण आलेलो आहोत पानमळा येथे. काही नागरिक आहेत जे महाराष्ट्रामध्ये सध्याचे राजकारण चालू आहे त्या संदर्भात आपण काही नागरिक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आता समजा महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे, विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या, तर त्यामध्ये महाविकास आघाडीचे म्हणजे काँग्रेसचे सात मतदान भाजपला गेले, म्हणजे एकूण बारा आमदारांनी त्यांना मतदान केले. यावर काय सांगणार?
ते ह्याच्यावरती काय सांगणार की काँग्रेसने आत्तापर्यंत आत्तापर्यंत दोन हजार एकोणीसपासनं पहिल्या वेळेस बी मतदान काँग्रेसनी भाजपलाच केलं होतं, आता बी काँग्रेसनी भाजपलाच मतदान केलं. त्याच्यामुळं घटना बदलायचे बदलायचे म्हणून ते त्यांच्याकडेच जातात ते. पण ते असं होतं, ते असं चोरी चोरी चालू आहे. काँग्रेस खालच्या लोकांचा गळा कापते.
काँग्रेस संविधान वाचवणार असं म्हणते प्रत्येक वेळेस, पण त्यांचेच आमदार ते मतदान करतात भाजपला.
ते पैसे घेतात आमदार आणि त्यांचे त्यांनी आता मी पैसे घेतले तुमच्याकडनं, मग मी आता काय करणार? काहीच करू शकत नाही, मग तुमच्याच संग जाणार ना.
ते तर म्हणते आम्ही मुस्लिम बौद्धांचे बघतो, त्यांचं रक्षण करणार आहोत, संविधान वाचवणार आहोत, त्यांचं तर म्हणणं आहे तसं काँग्रेसवाले.
चुकीचं आहे, चुकीचं आहे काँग्रेसचं, एकदम चुकीचं, म्हणजे एकदम चुकीचं.
हां
मग आ, बाळासाहेब आहेत, आनंदराज आंबेडकर आहेत, हे आहेत तीन चार गवई.
हां आंबेड आंबेडकरी समूह तर यावेळेस काँग्रेसच्या पाठीमाग गेला होता.
काँग्रेसनी आंबेडकर समूहाची सरासरी फसवणूक केली घटना बदलणार म्हणून.
हां
आणि जागा काय झालं, प्रकाश आंबेडकरला जागा मागितल्या, साहेबांनी जागा मागितल्या, पण जिथं जागा येत नाहीत त्या जागा त्यांना द्यायचा प्रयत्न केला, पण साहेबांनी जागा दिल्या नाहीत.
हां हां त्यांनी तर सांगितलं होतं आम्ही चार जागा देणार आहोत असं.
अहो, त्या जागा कुठल्या देणार तुम्ही?
पण ऐका ऐका ना साहेब, चार जागा जिथं निवडून येत नाही त्या त्या चार जागा देत आहे.
हां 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 हम्म हम्म
जिथं निवडून येतात त्या चार जागा तुम्ही देत आहे. आमची वंचितची लय मोठी ताकद आहे, लय मोठी ताकद आहे आमची.
हां बौद्ध समूहांत मतदान केलं होतं त्यांना काँग्रेसला.
बौद्ध समूहाने केलं ना मतदान.
कुठल्या भागामध्ये?
म्हणजे सर्व ठिकाणी जर म्हणलं त्रेचाळीस लाख मतदान होतं मागच्या वेळेस वंचितला, तर जास्त करून तर बौद्ध समाज संविधान वाचवण्याच्या नावाखाली काँग्रेसला मतदान केलं म्हणता येईल ना आपलं, का नाही?
हां हां नाही, काय झालं माझ्या साहेब, काय झालं, अकोल्यामध्ये आमची युती नाही झाली, कुठं नाही युती नाही झाली.
हां
साहेबांनी मागणी केली होती आमच्या की बारा जागा मागा, बारा जागा मागवायच्याच आम्हाला, पण आम्हाला बारा जागा नाही दिल्या. चार जागेवर आम्हाला मान्य केलं. जिथं जागा येत नाही आमच्या त्या आम्हाला चार जागा दिल्या.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे की हे आमदार जे मतद मतदान करताय, विधान परिषद निवडणूक झाली तर या आमदारांनी मतदान केलेलं आहे भाजपला, सात आमदारांनी काँग्रेसच्या भाजपला मतदान केलं, तर मग त्या संदर्भात काय सांगाल?
अं, हे चुकीचं केलं मतदान. मी स्पष्ट बोलतो, हे मतदान चुकीचं केलेलं आहे.
म्हणजे बौद्धांनी विश्वास देऊन समजा बौद्ध एस सी एस टी ओबीसीने संविधान वाचवायच्या नावाखाली यांना मतदान केलं आणि हे भाजपला मतदान करतात.
काँग्रेस भाजपला करतात, बरोबर.
भाजपला केलं त्यांनी मतदान. संविधान वाचवायचा भाजपचा हेतू नाही आहे किंवा काँग्रेस हेतू नाही आहे, वंचित बहुजन आघाडीचा हेतू आहे संविधान वाचवायचा. संविधानाविषयी कोण बोलत नाही. फक्त इलेक्शन आलं किंवा मतदान आलं की त्यांना फक्त संविधान दिसतं.
दीक्षाभूमीचा एक मुद्दा होता, अनधिकृत पार्किंग होती, त्याबद्दल कोण आलं समजा बौद्धांच्या बाजूने?
अं, मी तर आता मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये ऐकलं, prakashambedkar आले आणि आनंदराव आंबेडकर आणि बौद्ध समाज आला.
प्रकाश आंबेडकर आले, बा बाळासाहेब आनंदराज आंबेडकर.
काँग्रेसनं काय केलं यासाठी?
त्यासाठी काही केलं नाही ते.
काँग्रेस त्या ठाकरेंना तर पाठिंबा दिला होता, नागपूरचे जे उमेदवार होते त्याला बाळासाहेबांनी पाठिंबा दिला, तरी काँग्रेस आली नाही बौद्धांच्या बाजूने.
नाही आले, कोण आले नाही.
अहो, मी तुम्हाला सांगितले की आतापर्यंत काँग्रेसनी बौद्धांचे गळेच कापलेत, गोड बोलून. काय केलं? गळे कापलेत. बाकी काय केलं नाही काँग्रेसने बौद्धांसाठी, काही केलं नाही आणि करणारही नाही काँग्रेस काय बौद्धांसाठी. एकमेवा भारतातला माणूस असा आहे बाळासाहेब आंबेडकर की तो बौद्धांसाठी कळवळीनं काम करणारा माणूस, निस्वार्थी निस्वार्थी माणूस.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट बाबासाहेब आंबेडकर असे म्हणले होते, काँग्रेस हे काँग्रेस हे जळतं घर आहे, काँग्रेस हे जळतं घर आहे, तरी बहुत समाज त्याच्या पाठीमागं जातो आणि बी जे पी पाठीमागं जातो.
मग आता काय पर्याय बौद्ध समाजाला समजा का कसा पर्याय?
नाही, आता उद्याचे आमदार किंवा इलेक्शन लागलं तर आपला जो बा आमचा जो पर्वती मतदारसंघ आहे हा बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे, बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे आणि साहेबांनी पिंपळ झाड लावलेले आहे इथं. आणि पर्वती मतदारसंघामध्ये हा पानमाळा जो आहे त्या बाळासाहेबांच्या पाठीमाग आहे, तो पाठीमाग आहे. इथं काँग्रेसचं मतदान नाही आहे किंवा बजी बी जे पीचं मतदान नाही आहे, हे बाळासाहेबांचं मतदान आहे.